मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकला असेलच की आपण एक सर्व्हिस करून मागे येताना एक ॲक्सेसरीज आणलेली आहे गाडीसाठी, ती म्हणजे लगेज कॅरियर top box बसवायचं कॅरेज. तर ती ही आहे आणि ही B M W G S three टेनला पण बसतं आणि आपल्या आर मॉडेलला पण बसतं, कारण चेसी बऱ्यापैकी सेमच आहे दोन्हींची, त्यामुळे ही आपल्या गाडीला पण बसून जातं आहे. आणि ह्याच्यावरती बॅग बांधणी किंवा top box लावणं सोपं होऊन जातं. या कुणाचा फोन वाजला? मामा. बोला मामा, घसा झाला वाटतं सर. आहे की दुकानात आहे, कुठं असणार? कुणाची? कुठं? पाच मिनिटात. बर बरं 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 आहे की. हा बघू बघू.
अरे कहना क्या चाहते हो?
तर हा पार्ट बिना जोडता इथंवर आणण्याचं मेन कारण म्हणजे हा पार्ट बसतो साडेसहा हजार रुपयाला आणि बी एम डब्ल्यू हा पार्ट गाडीसंग जोडायचे फक्त काहीतरी अकराशे पंचवीस रुपये घेतात. मग त्यापेक्षा म्हणलं मला पार्ट द्या नुसता. मी गाडी पाठीमागं बांधून आणला याला मागच्या शीटवर, तुम्ही बघू शकता फुटेजमध्ये एकदम असं टाईट झिपटाय, त्याच्यावरती एक नायलॉनची दुरी आणि त्याच्यावरती एक तार, मला हायवेला एक तार पण गावली, त्यानं आणि बांधलं एक्स्ट्रा सुरक्षा म्हणून. तर ती एक्स्ट्रा हजार रुपये अकराशे रुपये वाचवायसाठी म्हटलं घरला नेतून मी तिथं लावतो. आपल्या गाडीचं पेट्रोल येण्याचं तरी वाचलं <laughs> तेवढ्या पैशात,
शाबाश बेटा.
त्यामुळे ह्यो पार्ट मी घरला घेऊन आलो. तर ह्याचं फिटिंग पण तुम्हाला दावीनच, घरी आल्यावर सविस्तर फिटिंग धावता येते, त्यामुळे पार्ट पण इकडं आणला आणि ह्याचं फिटिंग पण तुम्हाला लावतो. सगळ्यात पहिल्यांदा ह्यो खोलून दाखवतो की हा कसा आहे नक्की. मस्तपैकी अशी हिरवी पॉलिथिन दिली आहे जाडच्या जाड. चिकटपट्टी काढूया शक्यतो. तर हा असा एकदम हेवी मटेरियलमध्ये पार्ट आहे, सिल्वर कलरचा आहे, ब्राईट सिल्वर, आणि बऱ्यापैकी हा एकच कलर येतो, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरे कलर येत नाही. आणि हा असा लागतो असा, इथून पुढं ही पाठीमागची सीट इथं असते आणि ह्याच्यावरती top box ती प्लेट बसती, त्याच्यावरती top box असा आहे. तर ह्याच्यासोबत कुठली नटं आलेली नाहीत. आता नटं न येण्याचं कारण म्हणजे गाडीच्या चेसीमध्ये जिथं जिथं ह्याचे होल आहेत तिथं ऑलरेडी नटं असते, तीच कंपनीने लावूनच दिलेले असतात, त्यामुळे ह्याच्यासोबत कुठली नटं येत नाहीत. आणि हा जो पार्ट आहे तो जुन्या म्हणजे जुनं जे हँडल बसवले तिथं पाठीमागचं ग्रॅब हँडल, तिथंच हे जुना पार्ट जुन्या हॉलातनी बसतंय. आणि ही नटं फक्त नवीन ह्याच्यात नाही, ती तुम्हाला फिटिंग करताना कळतीलच कुठं लागणार आहे. तर हे जे कॅरेज आहे ती इथं पाठीमागच्या साईडला असं बसतं आणि आपल्या गाडीला जी पहिल्यापासून येतं ती ही बारकं ग्रॅब हँडल येते.
तर ही लहानवालं आर मॉडेलसाठी येतात आणि ही मोठं कॅरेज येते ती जी एस मॉडेलसाठी येते आणि हीच आपल्याला आर मॉडेल संघ पण फिटिंगला बसतं, त्यामुळे ही आता ह्याच्या जागी आपण बसवायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्याची शीट खोलायला लागणार आहे. हे जो फायबरचा एक पॉईंट आहे तो काढायला लागणार आहे, कारण त्याचं जे सेटिंग आहे ते ह्याच्या आत ती कॅरेजची दोन नटं बसते ती, तर तो काढूया पहिला. जरा छोटासा फायबरचा पार्ट आहे. आणि हे बघा, जी एस मॉडेलचं कॅरेज बसायसाठी त्यांनी डायरेक्ट नटासकट इथं दोन होलं दिली ती आणि त्याच्यासोबतच ती नटं पण दिली ती, म्हणजे सेपरेट त्या कॅरेजसोबत नटं काय येत नाही, इथलीच नटं काढून त्या कॅरेजला लावायची असते ती. तर ही दोन नटं खोलून घेऊ पहिला आणि मग कॅरेज त्याला लावूया तिथं. तर लागलंच ग्रॅब हँडल पण ह्याचं काढून घेऊया. ह्याला दोन नटं आहेत, म्हणजे दोन नटावरती ग्रॅब हँडल टाईट केलं, ह्याला काही जास्त नटं खोला लागत नाही. इकडली दोन आणि तिकडली दोन, आणि हीच नटं आपल्या जी एस मॉडेलच्या कॅरेज संघ बसते ती. नाहीतर मी कंपनी ज्यावेळी जी एस मॉडेलचं ग्रॅब हँडल ती काढलं, म्हणजे टॉप रॅकचं कॅरियर काढलं, त्यावेळी मी कंपनी कंपनीमधल्या माणसाला विचारलं की या संग नटं कुठं आहे, तर का नटं बाहेर घ्यायला लागतात, तर म्हणला तसं काय नाही, गाडीसोबतच नट आहे, त्यामुळे काय टेन्शन घेऊ नका बाकीचं. ओके, ग्रॅब हँडल निघालेलं आहे. आता हे पण तसं भरपूर हेवी आहे, मोठा आहे साईजला. खरं तर ह्याच कलरचा त्याचा हँडल पाहिजे होता, म्हणजे गाडी संग पण मॅच झाला असता, पण तो एकच सिल्वर कलर आहे. लागलंच दुसऱ्या साईडचा कालांतराने टाईट होते. दोन हँडल निघाले दोन्ही साईडचं, त्याच्यामध्ये हा एवढा भला मोठा हँडल, ही केवढा आहे आणि ही केवढा आहे, साईजमध्ये भरपूर फरक आहे. आणि बऱ्यापैकी ह्याच कलरचा मिळतोय का मी विचारलं होतं कंपनीला, तर हा कलर नाही म्हणून सांगितलं. जी एसच्या टॉप रॅकचा कलर सिल्वर लाईटमध्येच फक्त येतो, हा कसा डार्क ब्लॅक मेटॅलिक आहे असा कलर पाहिजे होता आपल्याला. तर हे स्टँड इथं असं फिटिंगला इकडं न्यायचं असते आणि त्याला प्रॉपर कंपनीनं अडकवायला वगैरे जागा पण दिल्या. तेव्हा बसलं डायरेक्ट त्यात. आता फक्त नटं लावायचं काम बाकी आहे आपले. सगळी नटं आधी अर्धी अर्धी पिळून घेऊया, म्हणजे अंदाज येऊन जाईल.
कॅरेज सगळं फिटिंग झालं आहे आणि फिटिंग झाल्यानंतर असं भरगच्च वाटायला लागलं, सगळं असं भरून गाडी दिसायला लागल्या. पाठीमागनं सगळं लीन दिसत होतं पहिलं, पण आता जरा भरगच्च दिसायला लागलंय. लागलं शीट लावून घेऊया, म्हणजे सगळा फायनल लुक गाडीचा कसा दिसते कळून जाईल. हे बघू शकताय पाठीमागं फक्त इथं एवढंच ग्रॅब हँडल होतं, हे काही जास्त मोठा पार्ट नव्हता, प जुना होता तो. पण ह्यावेळी जो बसवला आहे तो बघा एवढा मोठा भरगच्च असा दिसायला लागला. म्हणजे ही पकडायला सेपरेट आहेच वेगळंच, पाठीमागं आणि एवढा स्पेस वाढलाय, ते लांबनं बरोबर असं भरगच्च वाटायला लागलं आता. कॅरेज सगळं लावून झालेलं आहे, एकदम असं मजबूत फिटिंग पण झालं आहे. आणि ह्याला घरला आणून म्हणजे कंपनीत न बसवता डायरेक्ट घरला बांधून आणलं. आधी हिथं का बसवलं, आता ह्याची दोन मेन कारणं आहेत. एक म्हणजे तुम्हा सगळ्यांना एक डेडिकेटेड व्हिडिओ दाखवायचा होता की कसं कॅरेज फिटिंग होतं, त्याची सविस्तर माहिती द्यायची होती, त्यामुळे ते घरला आणलं. आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे बी एम डब्ल्यू कंपनी ही कॅरेज बसवायसाठी ह्याच्या किमतीच्या पर्सेंटेजवर किंवा लेबरच्या टायमिंगवर चार्ज करते. आणि ही कॅरेज बसवायला एकूण सहा नटं लागते, ती सहा नटं खोलून टाईट करायची असतात. ती नटं खोलून टाईट करायसाठी कंपनी टोटल अकराशे पंचवीस रुपये घेते. त्यामुळं मी आपलं सांगितलं तुम्ही काय कॅरेज बसवू नका, माझं मी घरी जाऊन बसवतो. आणि ती वाचल्याला अकराशे पंचवीसमध्ये मी पेट्रोल बाराशे टाकलं की पूर्ण घरला पोचतोय, त्यामुळं वन वे रूटचं पैसे आणि वाचते, म्हणून मी आपल्याही घरला घेऊन आलो. दोन्ही कामं होऊन गेली. आणि ज्यावेळी खरंच गरज आहे टुरिंगची किंवा जास्त काळासाठी बॅग वगैरे लगेज घेऊन जाणार आहे त्या टायमालाच ह्याला फिटिंग करून ठेवायचं, ही काही कायमस्वरूपी आपण अडकून ठेवायचं नाही. इतर टायमाला आपलं काही दरवेळीचं ही आहेच, तरी पण बघू ही आता कधी काढणं कधी बसवणं होईल आपल्याकडे जास्त माहिती नाही, पण त्या विचारानं तरी आपण पण शिकून घेऊ म्हटलं. काय अवघड नाही फारसं, सहा नट आहेत फक्त, पण होऊन जाते व्यवस्थित फिटिंग. तुम्हाला गॅरेज कसं वाटलं, काय माहिती मिळाली तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.